Welcome to Rashmi's Rasoi. आज मी तुम्हाला स्ट्रीट स्टाईल तवा फ्राय कलेजी पेठ्याची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Kaleji Petha Tawa Fry बनवण्यासाठी हे पाव किलो आपण कलेजी आणि पेठा घेतलाय. नंतर दोन टेबलस्पून तेल यूज करणार आहोत, हाफ लेमन, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा घरचा आगरी कोळी मसाला आणि दोन चमचे आलं लसूण पेस्ट वापरणार आहोत. कधीही कलेजी पेठा घेताना लक्षात ठेवा, हे बघा कलेजीचा रंग असा डार्क रेड हवाय, म्हणजे ती अगदी फ्रेश असते, किंवा पेठा पण बघा असा रेड कलरच हवा. आता ह्याला मी दोन दोन भाग करून स्वच्छ धुवून घेते. हे बघा कलेजी पेठा कापून स्वच्छ धुवून घेतलंय. ह्यात आपण चवीप्रमाणे मीठ, नंतर हाफ लेमन स्क्वीज करणार आहोत. लेमन स्क्वीज केल्यावर आलं लसूण पेस्ट आहे ही घेतली आहे. हा घरचा आगरी कोळी मसाला आहे, हा नसेल तर लाल मिरची पावडर आणि तुम्ही पाव चमचा गरम मसाला वापरू शकता, अर्धा चमचा हळद. आता ह्या सर्व मसाल्यांनी कलेजी पेठाला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. हे बघा कलेजी पेठा व्यवस्थित मॅरिनेट करून झाला आहे. दहा मिनिटासाठी असंच ठेवूया आपण. दहा मिनिटं झाली, झाकण काढून घेऊया. आता हे कलेजी पेठा आपण तवा फ्राय करून घेणार आहोत. गॅसवर मी हा तवा गरम करत ठेवलाय. अगदी दोन टेबलस्पून एवढंच आपल्याला तेल यूज करायचं आहे, कारण का कलेजी पेठा फ्राय करताना जास्त तेलाची गरज नाही. आता हा मॅरिनेट केलेला कलेजी पेठा आपण ह्या तव्यावर घालणार आहोत. व्यवस्थित तेलात स्प्रेड करून घ्यायचं आहे. स्प्रेड करून झालं की झाकण देऊन ह्याला मीडियम फ्लेमवर एक चार ते पाच मिनिटासाठी एक बाजू करून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिटं झालेत, झाकण काढून घेऊया आपण आणि गॅसची फ्लेम थोडी मीडियम करून घेणार आहोत. आणि हे एकदा व्यवस्थित आपल्याला सर्व पलटून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अगदी कमी तेल होतं तरी पण एक बाजू किती सुंदर झाली आहे, हे बघा. आता सर्व हे कलेजी पेठे मी पलटून घेते. पुन्हा त्याच्यावर झाकण देऊन एक चार ते पाच मिनिटासाठी मागची बाजू पण शिजवून घ्यायची आहे.
आणखीन चार ते पाच मिनटं झाली आहेत, झाकण काढूया आपण. हे बघा, तुम्हाला बघूनच कळेल की कलेजी पेठा व्यवस्थित आपलं रेडी झालंय. गॅसची फ्लेम मी हाय करते आणि एकदा त्याला हाय फ्लेमवर छान परतून घेते. फक्त लक्षात ठेवा, कलेजी पेठा तवा फ्राय करताना कधी कधी ते उडतं, त्यामुळे आपण झाकण देऊनच हे शिजवून घेतं, म्हणजे ते उडत पण नाही आणि झटपट शिजले जातात. आता आपलं हे कलेजी पेठा हाय फ्लेमवर छान परतून झालंय. हे आता मी एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेते. आता हे कलेजी पेठा मी सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेते. म्हणजे जर तुम्ही कधी चिकनची करी किंवा ग्रेव्ही चिकन बनवलं आणि पाहुणी येणार असाल तर ही स्टार्टर्स म्हणून किंवा तोंडी लावण्याकरता खूप चांगली डिश आहे, झटपट पण बनते. जर तुम्हाला माझा हा कलेजी पेठाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही एकदा तरी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला हा कलेजी पेठा कसा झालाय ते. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.